नमस्कार, मी राजन चव्हाण. आपण पाहत आहात आपला सिंधुदुर्ग डिजिटल news. आमदार नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली शनिवार 5 ऑक्टोबर रोजी कणकवली, देवगड आणि वैभववाडी मतदारसंघातील मागासवर्गीय जनतेचा एक बुलंद आवाज जो आहे, बुलंद नारा जो आहे तो दिला जाणार आहे, तो म्हणजे आरक्षण बचाव रॅलीचा. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी अमेरिकेमध्ये केलेलं वादग्रस्त विधान जे आरक्षण विरोधात होतं आणि त्याच्या विरोधामध्ये खरं बघितलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्येच नव्हे तर संपूर्ण देशभरामध्ये एक संतापाची लाट उमटली आणि त्याचे पडसाद जे आहेत ते आता उमटू लागलेले आहेत आणि त्याच विधानाचा निषेध करण्यासाठी आरक्षण बचाव रॅलीचं आयोजन 5 ऑक्टोबर रोजी कणकवलीमध्ये करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत आहेत भाजपाचे अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष नामदेव जाधव. नामदेवजी, आपला sindhudurg न्यूजमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. 5 ऑक्टोबर रोजी काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी एक वादग्रस्त विधान जे केलेलं आहे आरक्षण विरोधातलं आणि त्याचा निषेध करण्यासाठी आपण आरक्षण बचाव रॅलीचं आयोजन केलेलं आहे, काय सांगाल त्या संदर्भात?
काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी अमेरिकेत वॉशिंग्टन येथे भारतातील आरक्षणाबाबत जे वादग्रस्त विधान केले आहे, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष हा मागासवर्गीयांच्या बाबत कायम गलिच्छ राजकारण करत राहिला आहे. राष्ट्रीय काँग्रेस यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कायदेमंत्री पदाचा राजीनामा द्यायला, आपल्या गलिच्छ राजकारणामुळे कायदेमंत्री पदाचा राजीनामाही द्यायला लावला. त्यांना लोकसभेच्या निवडणुकीत त्यांना गलिच्छ राजकारण आणि विकृत राजकारण करून त्यांना लोकसभेतही निवडणुकीत पराभूत केले. आजही राष्ट्रीय काँग्रेस पक्ष हा मागासवर्गीयांना मागासवर्गीय जनतेला आणि आंबेडकरी अनुयायांना चार हात लांबच ठेवून आजही राहुल गांधी आणि त्यांचा पक्ष राष्ट्रीय काँग्रेस पक्ष हा मागासवर्गीयांना चार हात लांब ठेवले आहे. त्यामुळे राहुल गांधी यांच्या विधानाचा आम्ही आरक्षण बचाव रॅली दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी कणकवली येथे काढून त्याचा निषेध करणार आहोत. आणि याबाबत अनुसूचित जाती मोर्चा भाजपच्या सेलचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी याचा निषेध करत आहे.
जाधवजी, बघितलं तर स्वतः आमदार नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली ही आरक्षण बचाव रॅली कणकवलीमध्ये 5 ऑक्टोबर रोजी नियोजित आहे. स्वतः आमदार नितेश राणे ह्या आरक्षण बचाव रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष म्हणून आपण या रॅली संदर्भात काय नियोजन केलं आहे, कशी तयारी सुरू आहे?
काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी आरक्षणाबाबत जे विपर्यस्त विधान केले आहे त्याची विशेषतः कणकवली, देवगड, वैभववाडी या विधानसभा मतदारसंघातील मागासवर्गीय जनतेला चीड निर्माण झालेली आहे.
या विधानामुळे हा समाज दुखावलेला आहे आणि त्यामुळे चीडही झालेली आहे. आणि या वादग्रस्त विधानाचा समाचार घेण्यासाठी आपल्या विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार सन्माननीय नितेशजी राणे यांनी दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी आरक्षण बचाव रॅली काढून याबाबतचं आपला निषेध नोंदवण्याचे आयोजन केले आहे. या आयोजनात सिंधुदुर्ग जिल्हा भाजप अनुसूचित जाती मोर्चा सेलचा अध्यक्ष म्हणून, जिल्हाध्यक्ष म्हणून याचं नियोजन करण्याची जबाबदारी माझ्यावर टाकलेली आहे. आणि या माझ्याबरोबरच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मागासवर्गीय जनतेबरोबर जे आरक्षणाचा फायदा घेतात म्हणजेच NT, SC, OBC, VJNT या समाजाच्या लोकांना आरक्षणाचा फायदा मिळतो. ही जी आरक्षणाचा फायदा मिळतो ती जनता या वादग्रस्त विधानामुळे या जनतेत भीती निर्माण झालेली आहे आणि याचा कुठेतरी आपणाला निषेध केला पाहिजे, याकरिता प्रामुख्याने या रॅलीचं आपण आयोजन करत आहोत.
जाधवजी, या आरक्षण बचाव रॅलीच्या निमित्तानं कणकवली देवगड वैभववाडी या विधानसभा मतदारसंघातील समस्त मागासवर्गीय जनतेला आपण आवाहन काय कराल?
मागासवर्गीय जनतेला शैक्षणिक, राजकीय आणि आमच्या मागासवर्गीय जनतेला राजकीय असा आरक्षणाचा जो फायदा होतो आहे याबाबतची सगळी जनता सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आणि विशेषतः कणकवली विधानसभा मतदारसंघातील जनता याविरुद्ध त्यांच्या मनात चीड निर्माण झाल्यामुळे याचा निषेध करण्यासाठी या संपूर्ण SC, NT, OBC याच्यातली कणकवली विधानसभा मतदारसंघातील जनता रस्त्यावर उतरून दिनांक 5 ऑक्टोबर रोजी रॅलीच्या स्वरूपात याचा निषेध करणार आहेत. याला हजारोच्या संख्येने जनता त्याचा रस्त्यावर उतरून निषेध करणार आहेत.
एकंदरीत 5 ऑक्टोबर रोजी आमदार नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली कणकवलीत निघणारी आरक्षण बचाव रॅली ही मागासवर्गीय जनतेचा एक हुंकार असणार आहे. व्हिडिओ एडिटर स्वप्नील तांबेसह राजन चव्हाण, आपला sindhudurg news, कणकवली.